बाजार आमटी सोबत एकदा भाकरी कुस्करूनच खावा तुम्ही, इतकी भारी लागते ना बासच. एकदम भारी लागते.
बाजार आमटी.
फक्त उत्कर्षा हॉटेलची.
नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण पंढरपूर सोलापूर रोडवर आहे. बघू शकता आपण मंगळवेढ्यामध्ये पण थांबलो होतो आणि तिकडे पण एक छान गणपतीचं मंदिर आहे, त्याचा पण आपण व्हिडिओ बघणारच आहोत. आणि याच ठिकाणी या रोडवर काकडे वस्ती आहे. काकडे वस्तीवर उत्कर्षा स्पेशल घरगुती बाजार आमटी तयार होत आहे. चला तर मग बघूया ही कशी तयार होते. नेमकं बाजार आमटी याचं नाव असं का पडलं, हे काहीतरी विशेषच वाटलं मला. नेमकं काय पदार्थ आहे सगळी माहिती आपण घेऊया, कशी बनते, कशी टेस्ट लागते हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. बघू शकता हे हॉटेल छोटंसं त्यांनी बांधलेलं आहे. पहिल्यांदा शेती करत होते ते आणि शेतीमधनं उत्पन्न घेत होते. त्यानंतर त्यांना वाटलं की आपण बाजार आमटी हा प्रकार चालू करूया. त्यांचा खूपच स्ट्रगल आहे आणि अगदी शून्यातनं हा त्यांचा व्यवसाय त्यांनी उभा केलेला आहे. सरांकडे जाऊया आपण आणि त्यांच्याकडून सगळी माहिती घेऊया. चला. नमस्कार सर. अ, बरेच दिवस आमचं प्लॅन चालू आहे की करूया व्हिडिओ, जायचा आहे या, या ठिकाणी. तर बाजार आमटी हा प्रकार काय नेमका आहे, हे नाव का असं पडलं याचं?
ते पहिलं मोडली मिळतं, श शेटफळ मोडली मिळतं, बाजार असायचा, त्याला सगळे व्यापारी यायचे तिथं आणि चार डाळीची amti करायचे आणि ते ज्याने कुठली कुठली डाळ आणली ती शिजवून त्याची amti करून बनवली विकली जायची.
हम्म, हम्म. ओके, म्हणजे ती बाजारात बनायची म्हणून.
त्यामुळे तिथं बाजार आमटी तयार व्हायला लागली. ब हां, म्हणजे या येले आलेले व्यापारी त्यापासून हे करायचं.
हम्म, हम्म.
मग त्यापासून मग आम्ही मुगाची डाळ, मसुराची डाळ, मटकी डाळ आणि हरभरा डाळ हे चार डाळीची मिळून एक भाजी बनवली जाते, त्याला बाजार आमटी म्हटलं जातं.
हम्म. ओके, म्हणजे जी बाजारात बनायची म्हणून बाजार आमटी असं नाव पडलं त्याला.
हा, मिळाले साहित्यापासून
आणि आता त्याला व्यावसायिक स्वरूप सुद्धा झालंय.
झाले.
म्हणजे आता तुम्ही किती वर्ष तुम्ही करता इथं?
मी दोन हजार अठरापासून पहिलं घरातून होतं माझं, घरातून मी भाजी बनवून द्यायचो.
हम्म, हम्म.
आता दोन महिने झालं हे चालू केलं आहे, हॉटेल चालू झालं.
ओके, हॉटेल चालू झालं. तर आणखीन माहिती घेऊया सरांकडनं, आणखी काय काय मिळतं हे सगळं बघूया. अ, सोलापूरची इकडची तुमची शेंगदाण्याची चटणी सुद्धा प्रसिद्ध आहे, कडक भाकरी सुद्धा आहे, ती सुद्धा सरांकडे मिळते, ती सुद्धा बघूया कशी तयार होते, सगळी माहिती घेऊया.
चटणी
चला सुरुवात करूया.
हे आहे कढीपत्त्याची चटणी, हे आहे पन्नास रुपयाला शंभर ग्रॅम. हे आहे गावरान लाल लोणचे, हे चारशे रुपये किलो. हे गावरान घरगुती घरच्या मळ्यातल्या आंब्याचे लोणचे आहे, हे आहे चारशे रुपयाला किलो. हे शेंगा चटणी दोनशे ऐंशी रुपये किलो सोलापुरी. ही तिळाची चटणी पन्नास रुपयाला शंभर ग्रॅम, घरातच बनवतो. हे कारळा चटणी, फक्त कारळ आणि चटणी येते यामध्ये, हे आहे पन्नास रुपयाला शंभर ग्रॅम. खोबऱ्याची चटणी आहे ही पन्नास रुपयाला शंभर ग्रॅम. आणि कडक भाकरीचे पॅकेट मक्याचं पन्नास रुपयाला.
किती किती असतात त्यात?
पाच भाकरी.
पाच.
ही ज्वारीचं पॅकेट पन्नास रुपयाला पाच भाकरी, बाजरीचं पॅकेट पन्नास रुपयाला पाच भाकरी. हे इथं विक विक्रीला अवेलेबल असतं, कायम असतं. कोणाला पाहिजे असेल तर आपण बाहेर पाठवू शकतो.
हे गावरान लोणचं आहे ना, हे आम्ही घरच्या घरी बनवलं. ह्याला हळद, मीठ, कारळ, मेथ्या घालून हे घरच्या घरी केलं आणि माठामध्ये घातलं. हे लोणचं आम्ही घरी बनवलं. हे लोणचं वर्ष दीड वर्ष टिकतं. हे पण लोणचं आम्ही घरी बनवलं. ह्याला लाल तिखट वगैरे घातलं आम्ही आणि हे पण वर्ष दीड वर्ष टिकतं. हे पण घरीच बनवले. हे कढीपत्त्याची चटणी आहे. हे कढीपत्ता घेऊन आम्ही घरच्या घरी बनवलाय. हे चांगले असते कढीपत्त्याची चटणी खाल्लेल्या आरोग्याला आणि हे फक्त पंधरा दिवस टिकते. याच्यामध्ये कढीपत्ता, तिखट, मीठ, जिरे, काळे मीठ.
आज आपण उत्कर्ष स्पेशल बाजार आमटी करतोय.
ओके.
त्यासाठी लागणारं साहित्य तेल, चटणी घरगुती आणि आमचा हा स्पेशल घरात बनवलेला काळा मसाला, जिरे, मीठ, हा मटन मसाला, आपला किचन किंग मसाला, मटन मसाला, हळद आणि ह्या चार डाळी तो मिक्सरमध्ये शिजवून बारीक पेस्ट केली. कोथिंबीर, अद्रक लसूण पुदिना पेस्ट, कांदा टोमॅटो पेस्ट, खोबरे, बडीशेप पावडर, तीळ खसखस पावडर आणि गूळ.
ओके.
पहिल्यांदा जिरे जिरे टाकूया, नंतर कोथिंबीर, नंतर कांदा टोमॅटो पेस्ट, नंतर हळद, नंतर चटणी, नंतर काळे तिखट, काळे तिखट, काळे तिखट.
यात किती लोक जेवू शकतात?
यामध्ये सहा हां
सहा लोकांसाठी होते.
अद्रक लसूण पेस्ट, तीळ खसखस पावडर, खोबरे पावडर, बडीशेप पावडर, हा घरचा गरम मसाला आहे थोडासा, हा मटन मसाला थोडासा, मीठ आणि थोडासा गूळ.
हे कुणाकडून शिकला तुम्ही?
गॅस थोडा मोठा आहे. हे ज्यावेळेस माझी लहान मुलगी म्हणजे जन्म व्हायचा होता त्यावेळेस घरच्यांना फोडणी टाकता येत नव्हती, त्यांना अलर्जी आली होती.
हां. बर.
मग मी त्यावेळेसपासून आईचे गुडघे दुखत होते, पण मी भाज्या बनवायचो.
बर.
असं बनवत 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 असे बाजार आमटी इथे फेमस होती.
बर.
ब बनवत बनवत बघत शिकत गेलो आणि त्यातून बाजार आमटी तयार झाली. त्यामुळं
रुमाल रुमाल दे मला. तरी मग रोज किती करता तुम्ही अशी?
उत्कर्ष रोज माझे पार्सल चाळीस लिटर जातं.
चाळीस लिटर.
हा, आणि बसून थोडेफार लोकच खातात.
हम्म, हम्म.
जास्त माझं फेमस पार्सलच आहे.
ओके.
आता सगळं डाळी मिक्सरला बारीक करून घेतलेत आपण शिजवून.
ओके.
आता ह्यामध्ये टाकायचं पाणी घे थोडं, पाच मिनटं शिजू द्यायचं हे.
याच पर्टिक्युलर डाळी वापरल्या जातात का कुठल्या वेगळ्या पण वापर?
नाही नाही कुठले हेच फक्त, आम्ही तुरीची डाळ वापरत नाही.
याच डाळी. असं आहे काय?
ह्यात महत्त्वाचा जो मसाला आहे तो हा घरात बनवलेला काळा मसाला डबा.
ओके, तुमचा स्पेशल मसाला आहे.
हां, आमचा एकदम तयार असतो.
हम्म, हम्म. बोला. पाणी.
आता ह्यामध्ये पाणी ओतायचं. वत वत. आणि तो आमचा घरगुती मसाला जो आमच्या आजीपासून चालत आलाय, त्याचा वास घेऊन बघा आधी.
बर बर. इकडे घ्यायला.
तो मसाला आमचा कधी चेंज होत नाही, तोच मेन आहे.
हां हां हां.
देशी मिरची पूड, देशी मिरचीची, हे देशी मिरचीच काळा तिखट आहे. हा घरगुतीच घरीच बनवलं जातं. ह्यात कुठलाच मसाला वगैरे काय कुठलंच केमिकल मिक्स नाही. हे बाजार आमटी आमची पुण्याला जाते, मुंबईला जाते.
बर.
स्वतः लोक येऊन घेऊन जातात. दर्शनाला पंढरपूरला आले किंवा गाणगापूरला आले, अक्कलकोटला आले की मुंबईला जाते, पुण्याला जाते, सोलापूर, हैदराबाद, सातारा.
हम्म. ओके.
साताऱ्याचे आमचे पूर्ण हा व्हेज प्रकार आहे.
आणि पूर्ण व्हेज प्रकार आहे हा.
ही झाली आता आपली बाजार आमटी तयार.
ओके, ह्याला कट वगैरे येतोय का असा?
हा कट येतो. हा थोडी पातळ राहते भाजी.
तसं काय प्रमाण पातळ राहते काय?
हां, भाकरीबरोबर खाण्यासाठी.
भाकरी बरोबर खायची काय?
हां हां.
अ, बाजार आमटीसाठी भाकरी करणार आहे बाजरीची.
कशाची? बाजरीची भाकर.
याच्यावरती आपण तीळ टाकूया.
बर. कधी शिकला तुम्ही? आधीपासून करत होता का आता इथं आल्यावर शिकला स्पेशल व्यवसायासाठी?
नाही नाही, भाकरी आधीपासूनच येते.
बर.
अ,
मग ह्या वेगळ्या भाकरी करताना काय काळजी घ्यायला लागते?
काळजी म्हणजे भाजायलाच व्यवस्थित आले पाहिजे.
ओके. आणि किती भाकरी करता रोज तुम्ही?
आणि रोज तरी जसं हे असेल, ऑर्डर असेल, ऑर्डरप्रमाणे.
ऑर्डर असेल तरी जास्तीत जास्त किती केल्यात आतापर्यंत?
पन्नास साठ केलेत.
पन्नास साठ भाकरी केल्या.
हां.
पातळ असते का एकदम ही?
हां, पातळ म्हणजे जसे मऊ पाहिजे असेल तर थोडीशी जाड येते आणि जर कडक पाहिजे असेल तर पातळ येते.
हम्म. ओके. आणि वाळवून खातात ते ह्याच काय असं?
अ, नाही नाही, ते वेगळं येते.
त्या वेगळ्या असतात.
ते कडक आहेत ते वेगळं येते.
हम्म, हम्म, हम्म. त्या कशाच्या असतात?
म्हणजे असं गरम मध्ये पण कडक कुणाला आवडते.
हम्म, हम्म.
आता ही भाकरी आपली तयार आहे. गॅसवर याच्यामध्ये धपाट्यामध्ये ज्वारीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ मिक्स असते, त्याचं आपण धपाटं बनवूया.
हम्म.
कांद्याची पात, कोथिंबीर, मिरची, ओवा, जिरे थोडं आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये.
हम्म, बोला. ओवा, जिरे.
थोडीशी तीळ टाकूया याला. धपाटं ऐंशी रुपयाला प्लेट आहे. दोन दोन धपाटे, दही, ठेचा, धपाटे टाकूया. हे आपलं आता धपाटं तयार आहे.
तर बाजार आमटी त्याचबरोबर स्पेशल भाकरी आपल्याबरोबर आ- ही या ठिकाणी आलेली आहे. तर ही किती रुपयाला असते आणि काय थाळी आहे याच्यामध्ये काय काय येते?
याच्यामध्ये एक वाटी बाजार आमटी, दोन भाकरी, कांदा आणि लिंबू आणि नव्वद रुपयाला.
हम्म. ओके. किती रुपयाला आहे? नव्वद रुपयाला. हे एकदाच मिळते का आणि एकदा देता तुम्ही?
नाही, एकदाच.
एकदाच. हे
आमच्याकडे उत्कर्ष स्पेशल बाजार आमटी एकशे साठ रुपये लिटर.
त्याचबरोबर आणखीन काय काय असते आपल्या इथं?
हे गावरान अख्खा मसूर आहे, नव्वद रुपयाला प्लेट आहे.
हम्म. हम्म.
हे डाळ तडका गावरानच आहे, विदाऊट ग्रेव्ही आहे सगळ्या भाज्या.
हां.
हा तो शंभर रुपयाला आहे.
हम्म. पुलाव
आणि हा पुलाव जो आहे तो घी पुलाव हा शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपये. ओके.
कडक भाकरी दहा रुपयाला आहे, कोणत्याही प्रकारची.
दहा रुपयाला एक, कोणत्याही प्रकारचे. ओके. आणखीन काय काय मिळतं आपल्या हॉटेलमध्ये?
आमच्याकडं दही धपाटा आहे, पनीर भुर्जी आहे, गावरान मिळतात, करून देतो.
हम्म. बरं. सगळे पदार्थ मिळतात आणि ताजे तुम्ही करून देता.
जशी ऑर्डर आहे त्याप्रमाणे करून देतो. थोडं वेट करावं लागतं.
किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत चालू असतं हॉटेल?
सकाळी दहा ते संध्याकाळी दहा. आणि बनवता बनवता शेती पण करत होतो.
बरं.
मग शेतीमध्ये बागा केल्या. दुष्काळ, लाईट नसणे या कारणास्तव मला हॉटेल व्यवसायाकडे वळावं लागलं.
हम्म.
आणि ह- हळूहळू खूप वाईट परिस्थितीतून मी हा व्यवसाय उभा केला.
ओके.
म्हणजे कमीत कमी एक तीन ते चार वर्ष मी फक्त पार्सल सेवा देत होतो. आता हे दोन महिने झाले मी चालू केलं.
बरं. ओके.
खूप वाईट परिस्थितीतून जावे लागले मला.
ओके.
म्हणजे असं की मुलींची शाळेची फी भरण्यासाठी सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते.
बरं, तुम्हाला मदत होते.
घरच्यांची खूप मदत मला, घरच्यांची, आईची, वडिलांची, सगळ्यांची खूप मदत झाली. आणि नंतर मी फी भरायला अडचण आल्यामुळं मला अचानक बाजार आमटीची ऑर्डर पहिल्यापासून येत होती.
हम्म.
मी बाजार आमटी चालू केली केली आता रोज माझे चाळीस लिटर बाजार आमटी पार्सल जाते. आणि ठराविक लोक आहेत जे जाता येतात, जे थांबतात अ, देवस्थानाला दर्शन घेण्यात, ते एकदा आले की परत कंटिन्यू कायम येतात.
हम्म.
माझ माझा पत्ता आहे पंढरपूर सोलापूर हायवे, अ, काकडी वस्ती, पंढरपूर रोड, मोहोळ. माझा फोन नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव चव्वेचाळीस पंचवीस.
चला तर मग बघूया कशी लागते ही बाजार आमटी. सुरुवात करूया आपल्या खाण्याला.
मी इथे कायम येतो. इथली टेस्ट, बाजार आमटी टेस्ट एकदम उत्कृष्ट अशी आहे.
अं, एकदम घरगुती सारखं आहे जेवण इथं. मस्त स्वच्छता वगैरे छान असते आणि जेवण पण छान असते. बाजारे आमटी मस्त असते इथली, फेमस बाजारी आमटीच आहे. आम्ही आठवड्यात एकदा दोनदा पार्सल पण घेऊन जातो आणि फॅमिली समोर जेवायला पण येतो इथे.
हा हा.
स्वच्छता सगळी चांगली आहे. नेहमी येत आहे आम्ही इथं.
ओके, काय आवडतं तुम्हाला?
हो हो, बाजार आमटी सगळंच, दही धपाटे.
हा,
हो, आवडते.
बाजली बाजले पण आहे, बाजल्यावर बसून पण आपण या ठिकाणी एन्जॉय करू शकतोय. आणि कांदा याने कापून दिला, नाहीतर बुक्कीनं कांदा फोडायचा आणि याच्यावर असा लिंबू पिळायचा मस्तपैकी आणि टेस्ट घ्यायची. तर मित्रांनो, शाकाहारी माणसांसाठी सुद्धा ही परवणीच आहे, कारण की नॉनव्हेजचा रस्सा असतोय त्या पद्धतीने लागते, फक्त ह्याच्यामध्ये नॉनव्हेज कुठलाही प्रकार नाही आहे, टेस्ट मात्र नॉनव्हेज सारखी आहे, एक नंबर. कुचकरून भाकरी खाल्लेली आहे. यामध्ये घरगुती मसाले वापरल्यामुळे त्याचा एक स्वाद याच्यामध्ये उतरलेला आहे, हे मात्र आवर्जून तुम्हाला सांगायला लागेल. आणि जे हे जे व्यवसाय करतात खूप प्रेमानं त्यांनी हा सगळा उभा केलेला आहे आणि हे पदार्थ पण अगदी व्यवस्थित लक्षपूर्वक ते करतात, अगदी प्रेमानं करतात. ही एक त्यांची खासियत मला जाणवली. नक्की एकदा या ठिकाणी येऊन ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.